नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांना 50% सवलत, ज्येष्ठांना मोफत प्रवास, गाव ते विठ्ठल दर्शन आता सहज. म्हणजेच की ग्रुपने लालपरी बुक करा, आषाढीला स्वस्तात विठ्ठलाच्या दर्शनासाठी जा. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक दरवर्षी गर्दी करतात. यंदा या भाविकांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून ST म्हणजेच की एक अभिनव सुविधा सुरू करण्यात आली आहे. राज्यातील कोणत्याही गावातून 40 किंवा त्यापेक्षा जास्त भाविकांनी एकत्रित प्रवासाची मागणी केल्यास त्या गावातून थेट पंढरपूरकडे STने विशेष बस पाठवली जाणार आहे. ही सोय गावामधूनच पंढरपुराकडे जाणाऱ्या दिंडीतील भाविकांच्या ग्रुपसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. विशेष म्हणजे या बसमध्ये शासनाच्या विविध प्रवास सवलती देखील लागू राहणार आहे, ज्यामुळे प्रवास अधिक लाभ होणार आहे. परत म्हणजेच की ग्राहकांना हा परवडणार होणार आहे. याचा लाभ हा घेण्यासाठी जवळच्या बस स्थानकांशी प्रवासाशी संपर्क करावा. म्हणजेच की आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी स्वस्त सुरक्षित प्रवास होणार आहे. सामान्य ST बसमध्ये सरासरी 44 ते 50 प्रवासी बसू शकतात. गावातील 40% किंवा अधिक भाविकांसाठी एकत्र बस बुक केल्यास थेट त्यांच्या गावातून पंढरपूरकडे लालपरी धावणार आहे. या प्रवासांना महिलांना 50% सवलत तर 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास मिळणार आहे. STच्या या विशेष बस सेवेने भाविकांचा प्रवास अधिक स्वस्त, सोयीचा आणि सुरक्षित होणार आहे. एकत्र बुक करा म्हणजेच की गावातील किमान 40 भाविक एकत्र येऊन आगाराशी संपर्क साधावा, तर या त्यांच्या गावातून थेट विठ्ठल दर्शनासाठी बस धावणार आहे. ही बस 2 किंवा अधिक दिवसाच्या पंढरपूर यात्रेसाठी आरक्षित करता येणार आहे असून त्यांचा तपशील संबंधित आगार निश्चित करणार आहे. धन्यवाद.